नमस्कार, मी संदेश नाईक. ऐकूयात काही ठळक घडामोडी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 70व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज राज्यासह देशभरातून आदरांजली वाहिली जात आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, लोकसभा सभापती ओम बिर्ला यांच्यासह संसद सदस्यांनीही बाबासाहेबांना आदरांजली वाहिली आहे. इंदू मिलच्या जागेवर सुरू असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचं काम पुढल्या वर्षी 6 डिसेंबरच्या आत पूर्ण करण्याची ग्वाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली आहे. बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीवर अभिवादन केल्यानंतर ते बोलत होते. बाबासाहेबांच्या दूरदृष्टीमुळे आज भारत जगातली चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था ठरली असून लवकरच तिसऱ्या क्रमांकावर झेप घेणार आहे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. दरम्यान बाबासाहेबांना आदरांजली वाहण्यासाठी आज देशभरातील आंबेडकर अनुयायी चैत्यभूमीवर दाखल झाले आहेत. इंडिगो विमानांच्या उड्डाणांमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अनियमिततेच्या पार्श्वभूमीवर आजही इंडिगोची 400हून अधिक उड्डाणं रद्द झाल्याची माहिती वृत्तसंस्थेनं दिली आहे. मात्र विमान उड्डाणांच्या वेळांमधली दिरंगाई तसंच विमानं रद्द होणं आटोक्यात आलं असून विमानतळांवर आता दीर्घकाळ प्रतीक्षा करावी लागणार नसल्याचं नागरी हवाई वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी म्हटलं आहे. कुंभमेळ्यासाठी नाशिक इथल्या तपोवनात प्रदर्शन केंद्र उभारण्याच्या प्रस्तावाला स्थगिती दिल्याची माहिती कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. तपोवनातली 1800 झाडं तोडण्याचा प्रस्ताव महानगरपालिकेनं तयार केला होता. याविरोधात मागच्या काही दिवसांपासून पर्यावरणप्रेमी नागरिकांचं आंदोलन सुरू होतं. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.